मी तुझ्याशीच बोलतोय. हो, तू हा व्हिडिओ बघत आहेस ना, तुला वाटत असेल की यूट्यूबचा अल्गोरिदम तुला हा व्हिडिओ दाखवतोय, पण जर माझ्यावर विश्वास असेल तर हा एक संकेत आहे. सध्या तू तुझ्या आयुष्यामध्ये ज्या ज्या संकटामध्ये अडकलायस, तुझ्या छोट्या मोठ्या प्रत्येक संकटाचा सामना ज्या पद्धतीने तू करत आहेस किंवा मनातल्या मनात तुझे जे प्रश्न तुला सतावत आहेत, या सगळ्याची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुला नक्की मिळतील. विश्वास ठेव. या व्हिडिओला ऐकताना, या व्हिडिओला बघताना मी तुझ्याशीच बोलतोय आणि तुलाच सांगतोय, हे मनात ठाम कर आणि व्हिडिओ पूर्ण बघ. कोल्हापुरात जाधव नावाचं घराणं आहे. त्या घराण्यामध्ये जी गोष्ट झाली आहे ती गोष्ट आज सर्रास प्रत्येक घरामध्ये व्हायला लागली. ते म्हणजे डोक्यात वाईट विचार येणं, अचानक कोणतरी दिसणं, सायकॅट्रिस्टसारख्या डॉक्टरकडे जावं लागणं, लोक म्हणणं की ही खुळी आहे, ही पागल आहे, पण तरी देखील एखाद्या महिलेला खूप जास्त त्रास होणं. येस, त्या घरात देखील एक अशीच महिला आहे, अजूनही आहे ती. त्या महिलेला काय प्रॉब्लेम होता, काय त्रास होता हे कुणालाच कळालं नाही. पण अचानक तिला घरात राहायला आवडायचंच बंद झालं. घरात असलं की तिला ते घर खायला उठायचं आणि घरातून बाहेर गेली तर मात्र ती खुश असायची, आनंदी असायची. नंतर नंतर ह्या गोष्टी वाढायला लागल्या. ती अचानक आत्महत्येचा प्रयत्न करायला लागली, औषध खाण्याचा प्रयत्न करायला लागली, अक्षरशः दुसऱ्या मजल्यावर जाऊन तिथनं उडी मारण्याचा प्रयत्न करायला लागली. एका ठिकाणी शांत बसायची, एका कोपऱ्यात बघत बसायची, जणू काही तिला कोणतरी काहीतरी सांगतंय. लोक म्हणायला लागले की तिला लागिरलंय, तिला भूतभनाटी झाली आहे. पण घरातले काय सायन्सवर विश्वास ठेवणारी माणसं, त्यामुळे त्यांना ते काय पटना. ते भले मोठ्या मोठ्या डॉक्टरांच्याकडे चालले, सायकॅट्रिस्ट मोठ्या मोठ्या लोकांच्याकडे चालले, सगळ्यांनी सगळे रिपोर्ट काढले, स्कॅनिंग वगैरे सगळं केलं, पण सगळे रिपोर्ट हे नॉर्मल. पण तरी ते त्या बाईचा त्रास काय कमी व्हायचं नाव घेणं. तो त्रास दिवसेंदिवस वाढायलाच लागला. अक्षरशः लोक म्हणायला लागली की ती बाई मुद्दाम करते. घरातल्यांना देखील कधी कधी वाटायचं की ती मुद्दाम करते. पण तो जो अवतार होता त्या बाईचा त्यावेळी, जेव्हा ह्या गोष्टी घडायच्या, ते बघून कोणीच नाही म्हणणार की ती मुद्दाम करते, कारण भयानक दिसायचं सगळं. एकाने सजेस्ट केलं की एवढं सगळं करताय, एवढं सगळं तुम्ही निदान करायचा प्रयत्न करताय, तर एकदा फक्त बाळूमामाचं दर्शन घेऊन या. आता अख्खं घराणं सायन्सवर विश्वास ठेवणारं, बाळूमामा, देव, भूतभनाटी कुठं असते वे खरं असलं, असं म्हणून त्यांनी इग्नोर करण्याचा प्रयत्न केला. पण ह्या गोष्टी दिवसेंदिवस वाढायला लागल्या. आणि तुम्हाला पण माहिती आहे, एखाद्या घरात जर दवाखाना लागला असेल तर ते किती वाईट असतं.
तर त्या माणसाच्या सांगण्यावरून ही सगळी मंडळी आपली अख्खी फॅमिली घेऊन बाळूमामाच्या दर्शनाला गेली. पण आश्चर्यचकित करण्याची गोष्ट ही होती की यांच्यातील कोणीच माणूस हा देवाला मानत नव्हता. पण आदमापुरामध्ये गेल्यानंतर असे काय चमत्कार झाला की अक्षरशः एक नाही तर त्यांनी 8 दिवस, हो तब्बल 8 दिवस त्यांनी तिथं राहण्याचा ठाम निर्णय केला आणि ते 8 दिवस तिथं राहिले. पण सगळी पत्नी मुलांसह आदमापूरच्या बाळूमामांचं दर्शन घ्यायचं म्हणून ते 8 दिवस जाऊन तिथं राहिले. तिथं गेल्यानंतर त्या पवित्र परिसरात अचानक काहीतरी किमया व्हायला लागली आणि ती जी बाई होती ती हर 10-15 मिनिटानंतर अचानक गप्प व्हायची, अचानक चक्कर यायची, अचानक त्रास व्हायचा. ती अचानकपणे हळूहळू सुधारायला लागली. हळूहळू तिला हे सगळ्या गोष्टी जाणवायला लागल्या की मी हे काय करत होते. ती स्वतःच्या पतीला, स्वतःच्या घरातल्यांना त्या आठवणी सांगायला लागली की त्यावेळी मी खिडकीतून उडी मारण्याचा प्रयत्न करत होते, त्यावेळी मी औषध खात होते, मला का त्रास होत होता, मला कुठली तरी शक्ती होती, मला नाही सांगता येत ते काय होतं, पण मनापासून सांगते की कोणतरी होतं की ते मला खुणवत होतं की तू हे कर, तू हे कर, तुला घरात सुख नाही, तुला इथं सुख नांदणार अजिबात नाही, तू घरातनं बाहेर जा, तू हे जग सोडून दे, ह्या जगात तुझं काही नाही. पण हे सगळं तिला सांगायला कधी वाचाच फुटली नव्हती. हे सगळं काही ते त्या 8 दिवसामध्ये मन मोकळं करून मामाच्या दरबारात बसून सगळं काही तिच्या परिवाराला सांगितले. मामांनी जणू काही त्यांना भंडाऱ्याचा आशीर्वादच दिला. त्याने तिथून भंडारा घेतला आणि आपल्या घरामध्ये चारी बाजूला तो एक सद्भावनेनं, एक चांगल्या मनानं विस्कटला. तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे. ती जाधव नावाची फॅमिली आजपर्यंत दरवर्षी आदमापुरामध्ये अक्षरशः जेवण घालते, जेवण. ही प्रचिती यायचं तुझ्या आयुष्यातलं कारण तुला सांगतो आता. तुझ्या घराण्यात, तुझ्या फॅमिलीमध्ये किंवा तुझ्या मैत्रीमध्ये कुठं ना कुठं तरी सध्या एक व्यक्ती अशी 100% असेल किंवा तुझ्या घरात देखील हे उद्भवू शकतं की काय प्रॉब्लेम आहे काय कळतच नाही आहे आणि आपण बाकी विश्वास ठेवत नसतो असतो. पण एकदा भक्तिभावनेनं, एकदा एकदा सगळे तुझे दवाखाने वगैरे करून झाल्यानंतर देखील एकदा चांगल्या भावनेनं, भक्तिभावनेनं एकदा तुमच्या तुमच्या देवांच्याकडं तुम्ही जाऊन दर्शन घ्या. तिथं तुमचं मन मोकळं करा. तुम्ही म्हणा की तुम्हाला काय त्रास व्हायलाय, मला यातून मोकळं कर. ती शक्ती असेल नसेल पण तुझा त्रास कमी होतो याच्याकडे लक्ष दे. तुझं कोणतंही अडलेलं काम असेल ज्याचा तू आता जास्त विचार करतोयस, तुला अजिबात ती गोष्ट मिळत नाहीये पण तुला मिळवायची आहे काहीही करून, तर ती मिळवण्यासाठी तू जे प्रयत्न करतोयस ना त्या प्रयत्नाबरोबर मन देखील तुझं मोकळं ठेव. स्वतःच्या मनात वारंवार त्या गोष्टीबद्दल विचार करण्यासोबत स्वतःच्या मनाशी बोल, स्वतःशी बोल, मन की आता आपण काय करतोय, ती गोष्ट मिळवायची आहे तर आपण अजून काय केलं पाहिजे, प्रगती किती आहे किंवा अजून प्रगती किती करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी तू स्वतःच्या मनाशी बोल. 100% तुझी कामं जी आहेत ते संपूर्णपणे पूर्ण होणार, यात काही शंका नाही. जय बाळूमामा.